ठाणे हद्दीमध्ये काल दिनांक 13/10/2025 रोजी पळसखेडा शिवार, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एका शेतामध्ये गांजा असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलीस पथकासह सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता सदर ठिकाणी 5 ते 6 फूट उंचीचे गांजाचे एकूण 16 झाडे आढळून आले. सदर गांजाचे वजन केले असता ते 19 किलो 120 ग्रॅम भरले. सदर ठिकाणी शेताची राखण करत असलेला शेतकरी नामे आमसका तडवी यास ताब्यात घेण्यात आलेला असून फर्दापूर पोलीस ठाणे येथे सदर इसमाविरोधात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपी अटक आहे. सदर गुन्ह्यामध्ये आणखी कोणत्या आरोपीचा सहभाग आहे का याबाबत तपास चालू असून पुढील तपास PSI Patil करत आहेत.
19 किलो गांजा सर जे धरण्यात आलेलं आहे, अंदाजान त्याची रक्कम किती आहे सर?
सदरच्या गांजाची रक्कम 95,000 रुपये आहे, 95,600.